পা hmm. <coughs> वीस वीस अधिक चाळीस वीस अधिक वीस साठ आठ साठ अधिक वीस ऐंशी ऐंशी अधिक वीस शंभर शंभर खडून खडून शंभर वीस पित पण वरती पण हे पाच ना पाच आहे किती बॉलत वस्तू मारणार आहेत तर आपण ते पाच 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 मध्ये आपण पाच प्रत्येक बॉल किती वस्तू मारणार आहेत वीस वीस एकूण किती झाले ऐंशी शंभर शंभर आपल्या